बघा सुट्टीचा थरार ही गर्दी, मेहबूब आणि मेहरबानची गाडी लागले. पाहू शकता विष्णू शेठ पाटील पडले गावांचा किसन 3000. पाहू शकता एकदम शांत स्वभावाचा आपला नंदी. So hey guys, welcome to our new blog. तर काय कसे आहेत तुम्ही? तुम्ही ठीक असणार. तर काय बऱ्याच दिवसानंतर आपण ब्लॉग करतोय, तो पण शर्तींचा. आपलं झालंच नाही ब्लॉग बरेच दिवस झालं, कारण की थोडा प्रॉब्लेम होता. थोडा नाही म्हणजे मी आलसपणा केला म्हणून नाही केलं. तर आता पोरानेच बाहेर आपली शर्तीना जासाठी.
नाही, तेजाचा पेन आहे आम्ही, तेजाचा ओनली शर्ती लवर.
हा ऐशला. <laughs> तर चला आज मस्त मऊचा अड्डा आहे, मस्त की भरलाय, तिथं जाऊन बोललो आपण मस्त एक्सप्लोर करूया आणि मस्त की जेवढं नंदी येतील, जेवढं काय काय होईल तेवढंच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत मजा येईल. तर चला जाऊया आता अड्ड्यात. तर मंडळी पाहू शकता अड्ड्यात आलेला आपण आलो सरकारकडे. तर आपला मित्र आहे. तर मित्रा जमले का शरद?
नाही अजून जमली तर नाही.
हा का? आज कसं काय नियोजन आहे मग?
आज आहे, आज मोठा बाहेर आहे.
मोठा बाहेर आहे का? गुपित असेल नक्कीच.
हा, गुपित आहे.
तर किती शर्ती झाला मित्रा?
तर या सीझनमध्ये तर झालं 15-16 झाल्या.
अच्छा, आपण बघितली मागची शर्यत मथुर विरुद्ध होती, तर ती कुठे झालती मित्रा?
मुंबई भेटायला झाली ती मुरबाडला.
अच्छा, तर नक्कीच आपला सरकार चांगला पलात होता अजून पण आहे आणि मस्त पलाला देखील. तर ठीक आहे. तर मंडळी पाहू शकता सुंदर मलंगगड एक्सप्रेस सुंदर 0211 बघा, सुंदर अशी फिटनेस आपल्या नंदीची पाहू शकता. ब्लॅक टायगर एकदम एकदम असा पल, एकदम सुंदर असा पल. आणि इकडे सवंगडी आहेत आपले. तर दादा जमले का शरद? नाही ना अजून? मग नाव सोडलाय का सोडणार? फिरवणार आहात का? ठीक आहे. पाहू शकता बघा सुंदर बघा, एकदम असं सावलीच्या खाली एक आपले सवंगडी बसलेत. पहिले पाहू शकता विष्णू शेठ पाटील पडले गावांचा किसन 3000. पाहू शकता एकदम शांत स्वभावाचा आपला नंदी. पाहू शकता एकदम असा शांत बसलाय. बऱ्याच शर्ती झाल्या आपण पाहिला अड्ड्यात.
एकदम शांत स्वभाव, काय टेन्शन नाही. आपल्या इकडे सवंगडी बसलेत. नक्कीच आपले मालक भेटले, नक्कीच मुलाखत पाहायला भेटेल आपल्या प्रथमेश मते यूट्यूब चॅनलवर. इकडे देखील नंदी आहेत, पाहू शकता. तर मंडळी पाहू शकता आपल्या मित्राची जोडी जिंकले. तर दादा, कुठली होती जोडी?
वेशवीचा फायर होता आणि बामण डोंगरीकरांनी एक वासरू उतरवले नवीन, तो होता.
अच्छा अच्छा. आपल्या नंदीचं नाव काय दादा?
आपल्या नंदीचं नाव रॉकी.
रॉकी. आपलं कसं आहे, आपला नंदीचा स्वभाव वगैरे कसं आहे?
स्वभाव एकदम शांत, अजिबात म्हणजे ॲग्रेसिव्हपणा नाही त्याच्यामध्ये. फक्त अड्ड्यामध्ये जेव्हा आपण नेतो ना तेव्हा ॲग्रेसिव्हपणा दाखवतो.
अच्छा अच्छा. आणि कसं काय काळजी कशी घेतो आपल्या नंदीची?
त्याला खाना आहे, पत्री पेंट लावलेली, शेंगदाणा पेंट,
अच्छा.
डालीचा भरडा आणि वाडा असतो, ऊस असतो आणि गव्हाचा भुसा असतो आणि पोहणी वगैरे त्याला टाईम टू टाईम असते.
हां
आठवड्यातनं 2 वेळ तर आम्ही फेरे तरी फेरे टाकतोच टाकतो.
हां, म्हणजे चांगलेपणे असे त्याचा व्यायाम पण होतो म्हणजे.
हां, पोहणी वगैरे.
आणि आता किती शर्ती झाल्या?
हां, आता मुंबईमध्ये 3 शर्यती झाल्या.
शर्ती किती झाल्या? अच्छा. विजय किती?
विजय तिन्ही विजय झाला.
विजय तीन आली, एक पण पडली नाही.
हां, एक पण पडला.
आणि अजून बाकी साईड कुठली आपली?
आपली साईड डावी आहे, डावी साईडून आतून पडतो.
डावी का? आणि अच्छा. आणि पायरा कुठला होता?
पैरा हा मोगली, ओल्याचा, वरच्या ओल्याचा मोगली, प्रफुल प्रकाश गायकवाड यांचा मोगली.
मोगली का? अच्छा अच्छा. तर खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला पण.
धन्यवाद.
मंडळी पाहू शकता 7878 पक्षा. बघा सुंदर असा नंदी आपला. दा जमली का? जमली का? खाली झाली आज का जोडी? जोडी खाली झाली का? अच्छा. कोण आहे पायरा, कोण आहे? चिखल्याला ते. सुंदर अशी फिटनेस आपल्या नंदीची. तिकडे सगळे सवनगडी आपले. शरीरयष्टिका एकदम अशी विशालदायक. शकता पक्षाचा पैरा तेजा. तर दा जमली का? दा जमली ना? पाहू शकता तेजा, पाहू शकता किती असा विशालदायक एकदम शरीरयष्टिका एकदम 20-52 नंबर असा तेजा. पाहू शकता फॅन फॉलोइंग एकदम पाहू शकता. खूप असा विशाल आपला बैल. बघा एकदम नजर कातील. पाहू शकता पुष्पा, नारायण दामशे चेडे यांचा पुष्पा 666. चला आता खाली जाईल पाठव. दा जमली का? जमली. कोण आहे पायरा आपल्याला?
पायऱ्या जॉईनर आहे,
जॉईनर आहे का? कुठला आहे तो?
तो कर्जतचाच आहे.
अच्छा. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
पाहू शकता पुष्पा बघा आपला पोंग्याचा. ए कुठला आहे नंदी आपला? बाकासूर, छोटा बाकासूर का? मस्त मस्त. जमली का? खाली झाले का? पायरा कुठला आहे? पायरा बघा पायरा. आपण आलो सुट्टीवर, पाहू शकता आपण इथे सर्जा MH King Sarja पडलेकरांचा, विठू शेठ पाटील यांचा. तर दादा जमली का शर्यत?
नाही, नाव होतं त्यांचं, नाव फिरवलं.
फिरवला का? तर नक्कीच पायरा कोण आहे तो?
तो आधीचा सोन्या.
आदेचा सोन्या. पाहू शकता इकडे एक सगळी सवंगडी इकडे आपली, इकडे आपला सर्जा. तर दा कसं नियोजन आहे आज? आज नियोजन कसं आहे?
व्यवस्थित आहे.
कुणी केलं तर नियोजनात? मित्र का आपले जगलं? तर दा कसं नियोजन आज, कुणी केला?
आज आम्हीच नियोजन केला.
अच्छा, आपण कुठले दादा? आपलं नाव सांगा.
संदेश पाटील, रांजणपाडा.
गाव आपला? रांजणपाडा. तर नक्कीच ना दे बोलले आपण कुठून पण येऊ शकतो आपण शर्तीनं.
100%.
तर काय बोलायला आज आपल्या सर्जाबद्दल, MH King आपला सर्जा?
त्या त्याच्या बोला तेवढा कमीच आहे.
अच्छा, तर आज स्पीड कशी लागेल आज, काय अंदाज?
बघा आता तुम्ही पण बघा काय गाडीला स्पीड आहे, कसं आहे, चांगलाच पळणार.
पाहू शकता. हो 100% आपलं बैल नक्कीच चांगला पळा ते.
16 वर्ष झाले बैलाला, तर नंबर मध्येच बैल पळतो.
हो 16 वर्ष. हो माहिती आहे, आपण पण फॅनच आहेत. तर ठीक आहे, खूप हां हो हो
आतापर्यंत एक नंबर मध्येच पळत होतो, 2 नंबर नाही 3 नंबर मध्ये नाही पळत.
हां, तर ठीक आहे, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
ओके, तर पाहू शकता सुट्टीवरची गर्दी पहा. तर मंडळी पाहू शकता टिटू आणि बाजा विजय झालेत. विरुद्ध गाडी होती तेजा आणि पक्षा 7878. पाहू शकता धुमाकोलाशी पब्लिक, काय बोलतो मज्जा. मंडळी बघा कोली कोपरचा तेजा चालला सुट्टीवर. मंडळी आपली चला जाऊ, चला आपण पण चला. बघा ND Patil दादा सरकार. मंडळी बघा सुट्टीचा तरार ही गर्दी. मेहबूब आणि मेहरबानची गाडी लागले. मंडळी मेहबूब आणि मेहरबानची गाडी पडलेली आहे. मस्त पैकी दोन्हीला पण गाडी होत्या, एक हरण्या होता, साईडची जोडीची माहिती नाही. तर चला आपली जोडी पडलेली आहे ती. मंडळी शिवराज जिंकलाय, घरचा होता जोडी, तर चला विजयी झाले.
प्यारा मंडळी वादल आणि मेहबूबचा तेजा देखील विन. मालक बघा, मालकचे तोंड खुशी बघा. चला मंडळी, आजचा अड्डा हा संपूर्ण झाला. मस्त की सगळा एक्सप्लोअर केला आपण आणि तुम्ही पण देखील तो बघितला असेल. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आजसाठी बाय बाय, सी you.